ही निवडणूक आम्ही अत्यंत चिकाटीने लढतोय. या निवडणुकीमध्ये आपले उमेदवार निवडून येण्याच्या अत्यंत अधिक शक्यता आहे आणि त्यामुळे थोडी सुद्धा कसर या निवडणुकीमध्ये आपल्याला ठेवायची नाहीये. राज्य पातळीवरून काल आपल्या एक नेत्या आल्या, त्यांची जाहीर सभा झाली. उद्या दुसऱ्या आपल्या नेत्या येत आहेत, आज तुम्ही आलं पाहिजे. मित्रांनो, माझे वडील जरा आजारी आहेत, त्यांना आज दवाखान्यात न्यायचं होतं. मी श्यामला म्हटलो, अरे मी आयुष्यभर तुमच्या सगळ्यांसाठी पळतो, आज जरा एक दिवस मला वडिलांसाठी देऊ द्या. श्याम म्हणाले की कॉम्रेड, ही जबाबदारी भावावर टाका, घरच्या दुसऱ्या कोणावर टाका, पण तुमचे भाऊ आणि बहिणी इथे रणांगणात लढताय, आजचा दिवस तुमचा आम्हाला दिला पाहिजे, हक्काने त्यांनी सांगितलं. ज्या तळमळीनं भावांनो तुम्ही काम करताय, ज्या ताकदीनं तुम्ही काम करताय, आपल्याकडून कसूर राहायला नको म्हणून आज मी तुमच्या समोर ही मतं मागण्यासाठी आणि या उमेदवारांसाठी या ठिकाणी आलेलो आहे. मला खात्री आहे की ज्या चिकाटीनं या निवडणुकीची तुम्ही तयारी करताय, तुमची सगळ्यांची भाषणं मी नम्रपणाने ऐकत होतो. एक अटीतटीची लढाई या शहरामध्ये तुम्ही सगळ्यांनी उभी केली आहे. लढाईचं स्वरूप काय आहे आपण थोडं समजून घेऊया. आपल्या ताईंनी इथे एक गाणं सादर केलं. प्रांजली ताईंचं भाषण महत्वाचं होतच, परंतु त्यांनी जे गाणं म्हटलं त्या गाण्याचं सार आपल्या निवडणुकीमध्ये आहे. ते प्रश्न विचारत होते जे आज इतर पक्षांचे उमेदवार, राजकीय नेते आपल्या समोर उभे आहेत, आपल्या विरोधात उभे आहेत, त्यांना त्या प्रश्न विचारत होत्या की बाबा तुझं सगळं भागलेलं आहे, तुझ्या ताटात दूध पण आहे, तुझ्या ताटात साय पण आहे, तुझं सगळं भरलेलं आहे, परंतु तुझं सगळं भरलेलं असताना ज्या समाजानं तुला मोठं केलं त्या समाजाचं काय, हा प्रश्न ते गाण्यातून व्यक्त करत होत्या. या निवडणुकीच्या प्रचाराचा सार याच एका प्रश्नामध्ये आहे. गाण्यामध्ये ते विचारत होत्या की दादा रे, तुझ्याकडे पैसा आहे, तुझ्याकडे सगळी संपत्ती आहे, तू रोज हॉटेलमध्ये जेवतोय आणि कोंबडीच्या तंगड्यावर ताव मारतोय, पण ज्या समाजानं तुला मोठं केलं, ज्या समाजानं आजवर तुला मतं दिली, त्या समाजाचं लेकरू आज झोपडीमध्ये आहे, त्याच्या हाताला काम नाही, त्याच्या ताटामध्ये दोन घास खाता येतील एवढा भाकरीचा तुकडा नाही. तुझं भागलं आहे, पण ज्या समाजानं तुला मोठं केलं त्या समाजामधल्या भावाचं, बहिणीचं, बापाचं, आईचं काय, हा प्रश्न विचारणारी ही निवडणूक आहे. मी आज आलो त्यावेळी तुमच्या नेत्यांकडून जरा काही माहिती घेतली. म्हटलं कोण कोण उभे आहेत, या मतदारसंघामध्ये वार्ड क्रमांक 15 मध्ये एक उमेदवार उभे आहे, भाजपच्या चिन्हावर ते उभे आहेत, कमळाच्या चिन्हावर उभे आहेत. मी म्हटलं काय परिस्थिती आहे? त्यांनी सांगितलं, श्याम जरा व्यवस्थित सांगत होता की कॉम्रेड दोन्ही घर लोकांच्या समोर ठेवा, एक आहे श्यामचं घर आणि एक आहे त्या उमेदवाराचं घर. तुम्ही ते घर पाहिलेलं आहे, कोणत्या घरामध्ये तो दुसरा उमेदवार राहतो आणि लाल बावट्याचा आमचा श्याम कोणत्या घरामध्ये राहतो, दोन्ही घर तुमच्या बरोबर आहे. अरे गरिबी कशाला म्हणतात? ज्यावेळी लेकराला शाळेत फी भरायला पैसे नसते त्यावेळी आईच्या डोळ्यात बापाच्या डोळ्यात काय दाटून येतं. ज्यावेळी लेकरू आजाराने फणफणत असतं, दवाखान्यात जायला ज्यावेळी बापाच्या खिशामध्ये पैसे नसतात त्यावेळी त्याच्या आईला आणि बापाला काय वाटत असतं. हे दोन्ही उमेदवार डोळ्यासमोर ठेवा. तिकडच्या बंगल्यात राहणाऱ्या उमेदवाराला लेकराचं दुःख, आईचं दुःख दूरपर्यंत सुद्धा पाहायला मिळालेलं नसतं. परंतु श्याम आणि श्यामचा परिवार तुमच्या डोळ्यात देखत आहे. गरिबी आणि कष्ट काय असतात हे त्याला माहिती आहे. म्हणून ज्यावेळी चिन्ह निवडाल, ज्यावेळी मतदान करायला जाल, त्यावेळी गरिबीच्या बाजूने उभं राहायचं की श्रीमंतांच्या चोचल्याच्या बाजूने उभं राहायचं, हा विचार मनात आणून मतदान करा. हे सांगण्यासाठी इतक्या लांबून मी आलेलो आहे. आपल्या नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार त्यांची माहिती मी घेत होतो. काय करताय, काय कसं जगताय, कोणत्या परिवारातून येताय. भावांनो आणि बहिणींनो, आज या शहरामध्ये गरिबाचं दुःख ज्याला माहित आहे तो कष्टकरी माणूस आहे. रोज कष्ट केल्याशिवाय, राबल्याशिवाय ज्याच्या घरात चूल पेटत नाही अशा घरातून आम्ही उमेदवार यासाठी दिलाय की ज्यावेळी तो त्या सभागृहामध्ये जाईल, ज्यावेळी तिथे वेगवेगळे प्रश्न येतील, त्या प्रश्नांच्या बाबत कोणती चर्चा झाली पाहिजे, रोज हॉटेलमध्ये जाणाऱ्याची चर्चा झाली पाहिजे की रोज कामासाठी वन वन भटकणाऱ्यांच्यासाठी चर्चा झाली पाहिजे, त्याची जाणीव ज्याला आहे असा उमेदवार आज आपण नगर परिषदेच्या अध्यक्षपदासाठी, नगराध्यक्षपदासाठी आपण दिलेला आहे. आपले रितेश कठाणे आहेत, मी त्यांच्याशी येत असताना बोलत होतो, ते सांगत होते की ज्या वार्डातून मी उभा आहे त्या वार्डामध्ये एक एक गरीबापर्यंत लाल बावटा, एक एक कुटुंबापर्यंत लाल बावटा गेले अनेक वर्ष जातोय. आणि म्हणून आज आपण जी लढाई करतोय ती जिंकण्याची पूर्ण शक्यता त्या मतदारसंघामध्ये आहे. ते कठाने सांगत होते, शशिकला गोडाम या ज्या उभ्या आहेत त्यांना तो कॉन्फिडन्स आहे. भावांनो आणि बहिणींनो, मी जरा तुमचं पत्रक पाहत होतो, बसल्या बसल्या हे पत्रक पाहत होतो, इकडे उमेदवारांची नावं तुम्ही लिहिली आणि आतमध्ये आपला विळा हातोडा तारा ज्याच्यावर आपलं निवडणुकीचं चिन्ह आहे ते छापलेलं आहे, परंतु त्याच्या मागच्या पानावर मी पाहत होतो की कोणत्या प्रकारचा संघर्ष लाल बावट्यानं गेल्या काळामध्ये केलेला आहे, त्याचे काही फोटो छापलेले आहेत. मला आमच्या सगळ्या समोरच्या उमेदवारांना एक जर आव्हान करायचं आहे की आज मतं मागायला आलात, आज तुम्हाला पद पाहिजे, जरा असं एखादं पत्र तुमच्यात हिंमत असेल तर छापून दाखवा आणि तुम्ही गरिबांसाठी काय काय लढले त्याचे फोटो तुमच्याकडे असतील तर ते छापून दाखवा. भावांनो, ते तुम्हाला सापडणार नाही. आमचे फोटो हे रणांगणामधले आहेत, आमचे फोटो जेलमध्ये जाण्याचे आहेत, आमचे फोटो हे उपोषणाचे आहेत, आमचे फोटो गरिबांसाठीच्या लढ्याचे आहेत. त्यांचे फोटो असलेच तर थप्पे पैशाच्या कशा मिळतील, त्याच्यासाठी भ्रष्टाचार कसा करता येईल, याच्यापेक्षा दुसरे फोटो आमच्या विरोधी उमेदवारांकडे तुम्हाला सापडणार नाही. अरे मी जरा सकाळी माहिती घेतली, यांनी देवाला पण सोडलं नाही हो, देवाला पण सोडलं नाही. तुमच्या गावाचं नाव काय आहे?
नांदगाव खंडेश्वर.
काय नाव आहे तुमच्या गावाचं?
नांदगाव खंडेश्वर.
नांदगाव खंडेश्वर.
खंडेश्वर.
अरे तो खंडेश्वर, तो श्रमिकांचा देव तुम्ही मानता, त्या खंडेश्वराचं म्हणे इथे देवस्थान आहे, त्याची एक ट्रस्ट आहे. त्या ट्रस्ट मध्ये लोक, भाविक लोक आपल्या कष्टाचे, आपल्याला जरा सुख मिळावं या भावनेने, आपल्याला जरा देवाप्रती व्यक्त व्हावं या भावनेने त्या तिजोरीमध्ये काही पैसे टाकतात, त्या दानपेटीत पैसे टाकतात. त्या देवस्थानाच्या तिजोरीवर टल्ला मारायला सुद्धा याने कमी केलं नाही. असे लोक आपल्या विरोधात उभे आहेत आणि त्या तिजोरीचा पैसा हा गोरगरिबाचा पैसा आहे, श्रमिकाचा पैसा आहे, तो विकासासाठी लागला पाहिजे ही भावना असलेले उमेदवार हे लाल बावट्याचे उमेदवार आहे. लोकांनी दरोडेखोरांना निवडून द्यायचं की तिजोरीचं रक्षण करणाऱ्याला निवडून द्यायचं, याचा फैसला करणारी ही निवडणूक आहे. पाण्याच्या बद्दल तुम्ही मांडणी केली, अत्यंत वाईट अवस्था तुमच्या नगर परिषदेबद्दल तुम्ही सांगता. भावांनो, पाण्याचं दुःख जर कोणाला कळत असेल ना तर ते महिलांना कळत असतं. कारण हंडाभर पाणी तो जपून वापरायचा, त्यातूनच स्वयंपाक करायचा, त्यातूनच लेकरा बाळांना प्यायला द्यायचं. हे पाण्याचं महत्व आमच्या महिलांना कळतं. पाणी आलं नाही की किती वाईट अवस्था होते ते आमच्या महिलांना माहित असतं. आजच्या निवडणुकीमध्ये या नागरी सुविधा आहे, पाणी आहे, बाकी सगळ्या गोष्टी आहे, त्या मिळणार की नाही याच्यासाठी आपल्याला मतदान करायचं आहे. भावांनो आणि बहिणींनो, मी आपल्याला शेवटचं एक आव्हान करून माझं भाषण संपवणार आहे. ही सगळी निवडणूक आज आपण हातात घेतलेली आहे. रोजगाराचा प्रश्न तुम्ही सांगितलाय, पाण्याचा सांगितलाय, तुमच्या सगळ्या इतर प्रश्नांच्या बाबत सांगितलंय. मी माहिती घेतली की काही शेतकरी सुद्धा या परिसरामध्ये मोठ्या संख्येने या मतदानाच्या मध्ये भाग घेणार आहे. शहरामध्ये राहतो परंतु शेती आहे, सोयाबीन आहे, कापूस आहे. आपण कर्ज काढून शेती करणारे शेतकरी आहोत. एक जबरदस्त आंदोलन नजीकच्या काळामध्ये झालं, आम्ही सगळे होतो. कर्जमाफी शेतकऱ्यांची झाली पाहिजे याच्यासाठी आपण जबरदस्त लढा केला. अंतिमतः सरकारने कर्जमाफीचं आश्वासन दिलेलं आहे. 30 जून 2026च्या आत सगळं कर्ज आम्ही माफ करू म्हटलेले आहे. परंतु या लबाड लोकांवर आपला विश्वास नाही आहे. आपल्याला त्याच्यासाठी सुद्धा जागा राहावं लागणार आहे. काल परत बातमी सोडली आणि म्हटले आम्ही शेतकऱ्याचं कर्ज माफ करणार आहे, पण आता अतिवृष्टी झाली आहे. काय म्हटले? काय म्हटले? ते म्हटले आता अतिवृष्टी झाली म्हणून कर्जाचं आम्ही पुनर्गठन सध्या करतो. आणि देवाभाऊ अजून पण म्हणाले की तेवढंच नाही, एक वर्षासाठी कर्ज वसुली पण थांबवतो. अरे वेडे लोक समजता का आम्ही तुम्ही आम्हाला? हे कर्जमाफी तुम्ही जर 30 जूनला करणार आहे तर कर्जाची वसुली कधीपर्यंत थांबवली पाहिजे? 30 जून पर्यंतच थांबवली पाहिजे. हे भाजपवाले लबाड आहेत. ते ज्यावेळी म्हणतात की आम्ही एक वर्ष कर्जाची वसुली थांबवतो, त्याचा अर्थ शेतकऱ्यांनी लक्षात घ्या, 30 जूनची मुदत या लबाडांना पाळायची नाही. एक वर्षापर्यंत त्यांना हे सगळं टाळायचं आहे, निवडणुकीपर्यंत यांना टाळायचं आहे. पण देवाभाऊ, गाठ लाल बावट्या बरोबर आहे, शब्द द्यायला लावलाय तुला सगळ्यांच्या समोर. 30 जून 2026 चा दिली नाही तर तू आहे आणि हा लाल बावटा आहे. या सरकारच्या पेकाटात लाथा घातल्याशिवाय लाल बावटा थांबणार नाही. हे आजच्या नांदगाव खंडेश्वरच्या सभेमध्ये त्याचा पुनरुच्चार आम्ही लाल बावट्यावाले करतोय.
भावांनो आणि बहिणींनो, पुढचे 2-3 दिवस काळ रात्र राहील. तुम्ही 5 वर्ष लढा, तुम्ही जेलमध्ये जा, तुम्ही तुरुंगात जा, तुम्ही लोकांसाठी लढा, परंतु शेवटच्या दिवशी 2 दिवस जर तुम्ही गाफील राहिला तर घात झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्याकडे हत्यार आहे. कोणतं हत्यार आहे? लढ्याचं हत्यार आहे. रोजगारासाठी आपण लढतो, आपल्या पाण्यासाठी लढतो, आपल्या नागरी सुविधांसाठी लढतो, कर्जमाफीसाठी लढतो. लढ्याचं आपल्याकडे हत्यार आहे, ते आपण 5 वर्ष वापरतो. परंतु या विरोधी लोकांकडे कोणतं हत्यार आहे? दोनच हत्यार आहे, ते समजून घ्या. गाफील राहिला तर इतकी सोन्यासारखी आलेली संधी ही आपल्या हातातून गेल्याशिवाय राहणार नाही. आपल्या विरोधकांकडे 2 हत्यार आहे, त्याचा वापर ते 100% करणार. एक हत्यार आहे जातीपातीचा आणि धर्माचा हत्यार, आणि दुसरं हत्यार आहे पैशाचं आणि दारूचं हत्यार. मी तर ऐकलं, एक उमेदवार म्हटले अगोदर इकडच्या पक्षात होता, नंतर तिकडच्या पक्षात गेला. म्हटलं का गेला? तर म्हटले त्याचं दारूचं दुकान आहे, ते वाचावं म्हणून दुसऱ्या पक्षामध्ये गेला. अरे लेका बाळांना दारू प्यायला शिकवता, तरुण पोरांना दारू प्यायला शिकवता, आणि तुमच्या घरामध्ये जो भाकरी येते त्या भाकरीला सुद्धा जो पैसा लागतो त्याला तुमच्या दारूचा जर वास येत असेल तर उद्या नगर परिषदेमधले असले लोक पाठवण्यापेक्षा ती नगर परिषद नसलेली बरी असं म्हणण्याची वेळ आहे. आणि म्हणून भावांनो आणि बहिणींनो, 2 दिवस दारूचा महापूर येईल, 2 दिवस पैशाचा महापूर येईल. आणि जे 5 वर्ष तुमचे श्याम शिंदे, तुमचे सगळे सहकारी जीव आटून लढले, त्याचा विसर पाडण्याचा प्रयत्न होईल. पण मला विनंती करायची आहे की या सगळ्या ज्या सगळ्या रणरागिणी आहेत, आपले सगळे युवक आहेत, आपले महिला आहेत, आपले पुरुष आहेत, शेवटचे 2 दिवस पूर्ण ताकदीनं हे 2 शस्त्र निकामी करण्याचं काम आपल्याला करावं लागेल, जागं राहण्याचं काम करावं लागेल. दारू वाटून मी ऐकलं, आमचे एक कॉम्रेड सांगत होते, हॉटेल आत्ताच बुक झाले म्हटले, हॉटेलमध्ये लोकांच्या गर्द्या व्हायला सुरुवात झाली. पैसा प्रचंड आहे, गरीबाला लुटलेला आहे, एकदाच काढायचा आहे, काढल्यात. आणि आपले लोक सुद्धा ज्यांचे प्रश्न तीव्र आहेत ते भाळतात हो. एक वाटीभर रस्सा 2च खंड देतात, कशाचे माहित नाही. नंतर बरेच कुत्रे बित्रे गायब झालेले दिसतात इकडचे तिकडचे, नक्की कशाचे माहित नाही, पण 2च खंड राहतात. आपण खात नाही, आपल्याला माहित नाही, पण 2 खंड आणि वाटीभर रस्सा आणि 5 वर्ष नंतर बोंबलत बसा, गावागावात हिंडतात. ते बरं, निवडणुकीच्या काळामध्ये मी तुम्हाला सांगतो, ते कशाचं वाढतील याची सूद नाही राहत, खाताना खाताना सूद नाही राहत.
आणि नंतर मग निवडणूक झाली की 2-4 कुत्रे हे गल्लीमधून गायब झालेले कुत्रे कुत्रे यांच्या अंगात अवतरलेले 5 वर्ष आपल्याला पाहायला लागतं. मी तुम्हाला सांगतो, सावध राहायचं. हे मटण खाणारे, मटण देणारे हे तुमचे नाही आहेत, हे तुमच्या गरीबाच्या बाजूचे नाही आहेत. दारू वाटणारे हे गरीबाचा संसार उद्ध्वस्त करणारे आहेत. यांचा बंदोबस्त आपल्याला करावा लागणार आहे. पैशाचा लय माज असतो यांना, फार माज असतो. मगाशी सांगत होता आमचा श्याम, काय सांगत होता, लेकरू आजारी पडलं, 5,000ची गरज होती ना माऊलीला, ती गेली त्या दारात आणि भाऊ मदत कर, लेकरासाठी मदत कर. केली का मदत? नाही केली, नाही केली. ज्यावेळी लेकराला गरज होती तेव्हा मदत नाही, आणि आता एक एक मत 5-5 हजाराला विकत घ्यायला यांची तयारी आहे. एक एक मत लक्षात ठेवायचंय भावांनो, जे आज तुम्हाला वाटतील ना, जे वाटतील त्याच्या 10 पट कमवण्यासाठी त्यांना जायचंय तिथे. गरिबाचे प्रश्न सोडवायला जायचं नाहीये. पैशाचा बाजार जो आज म्हणतील 10 दुप्पट तुम्हाला लुटतील, त्यासाठी त्यांना तिथे जायचं आहे. शांत चित्ताने विचार करायचा आहे. आणि तुम्ही म्हणाल की बाबा ठीक आहे, डॉक्टर आला, भाषण ऐकलं, ताईंचं गाणं ऐकलं, श्यामचं भाषण ऐकलं, गार पवार भाऊ पण चांगलं गाणं म्हटले, आणि आमचे ते काय आमचे कॉम्रेड दिलीप शापामन ते पण भारी भारी गाणं म्हटले आणि लय भारी सभा झाली आणि आपण लगेच खुश, आलाच आपला उमेदवार. गाफील राहू नका सांगतो मी. शेवटी आपली फक्त मतं पडतील, पण जनता जी आहे ती आज आपल्या सभेतला लांबून पाहते, त्यांच्याकडे आपल्याला जावं लागेल, घरात घरात जावं लागेल. आणि जे आपलं म्हणणं आहे, जो आपला विचार आहे, जो आपलं चिन्ह आहे, ते प्रत्येक माणसाला आपल्याला जाऊन सांगावं लागेल. एकदा सांगून भागणार नाही, वारंवार सांगावं लागेल. जोपर्यंत वेळा हातोडा ताऱ्याच्या चिन्हासमोर मत होत नाही तोपर्यंत जागा राहावं लागेल. मला खात्री आहे की जसं 5 वर्ष जागे राहिले, जसं 5 वर्ष लढले दारूच्या विरोधामध्ये, भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये, जातपातीमध्ये भांडणं लावण्याच्या विरोधामध्ये, विकासाच्या बाजूने तुम्ही सगळा जो संघर्ष केला, शेवटचे 2-4 दिवस सुद्धा त्याच ताकदीने तुम्ही तो संघर्ष कराल. आणि ज्यावेळी मला फोन येईल त्यावेळी मला आनंद होईल असा फोन आला पाहिजे. असं काम तुम्ही पुढच्या 4-5 दिवसामध्ये कराल. फोन आला पाहिजे, जसा आज मी इथे आलो पाहिजे याच्यासाठी फोन आला श्याम, तसा फोन आला पाहिजे. आणि फोन आला पाहिजे की ज्या खंडेश्वराच्या नावानं हे शहर आहे, त्या खंडेश्वराच्याच नावानं त्या नगर परिषदेवर लाल बावटा फडकला. हाच फोन आला पाहिजे, दुसरा फोन आपल्याला ऐकायचा नाही. या गतीनं आपण सगळ्यांनी काम करायचं आहे. परत एकदा आपले सगळे जे खालचे उमेदवार आहेत आणि वरचे सुद्धा उमेदवार आहेत, आपले सगळे वॉर्ड किती? एकूण 17 वॉर्ड आहेत. तर आपण काही वॉर्डात खाली उभे केलेत, परंतु आपला नगर अध्यक्षपदाचा जो उमेदवार आहे त्याला सगळ्याच वार्डामधून आपले मत लागणार आहेत. फक्त आपल्या आपल्या वार्डाचा आम्ही करतो असं म्हणून चालणार नाहीये. आणि म्हणून आपले नातेवाईक, आपले मित्रपरिवार, आपल्या सगळा परिसर हा आपल्या वार्डामध्ये तर करायचाच, परंतु शहरातल्या इतर वार्डात जिथे लाल बावट्याच्या खालच्या वार्डात उमेदवार नाही तिथे सुद्धा आपला प्रचार ताकदीनं करायचा. नगर परिषदेमध्ये आपला नगर अध्यक्ष लाल बावट्याचा झाला पाहिजे. आणि श्याम सारखे कार्यकर्ते आपले जे आपण उभे केले ठाणे वाघ आणि वाघिणी, ते तिथे तुमच्या बाजूने गरजण्यासाठी गेले पाहिजे. यासाठी पूर्ण ताकद लावायची. भावांनो आणि बहिणींनो, माझं डॉक्टर अशोक ढवळेंचं, आमच्या सगळ्या नेत्यांचं लक्ष आता तुमच्याकडे आहे, तुमच्या विजयाकडे आहे. त्या विजयाची वार्ता तुमच्या शहरामधून आमच्यापर्यंत आली पाहिजे. झोकून टाका, रात्रंदिवस काम करा, पुढचे 4-5 दिवस हे पूर्ण ताकदीनं लढा करा. लढ्यामध्ये विजय आला पाहिजे, लाल बावटा फडकला पाहिजे, तो तुम्ही फडकवाल अशी अपेक्षा तुमच्याकडून ठेवतो आणि माझं भाषण संपवतो.